दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी गावातील जानोरी गावासह आसपासच्या गावांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. यामागचं कारण आहे भारत सरकार रक्षा मंत्रालय आणि रक्षा अनुसंधान विकास संघटन म्हणजेच डी आर डी ओ कडून कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक रॉकेट मोटर प्रशिक्षण घेण्यात आलं. दरवेळी ग्रामपंचायतींना दोन दिवस आधी पत्रक दिलं जातं, मात्र यावेळी शुक्रवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी रात्री आठच्या सुमारास कोणतीही माहिती न देता मोटर प्रशिक्षण झालं. मोठा आवाज आणि आकाशात दिसलेला जाळ यामुळे ग्रामस्थ भयभीत झाले. जानोरी, जवळके दिंडोरी, शिवनाई वरवंडी आणि आंबे दिंडोरी या गावातील शेतकरी आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की डी आर डी ओ मध्ये सर्वाधिक जमीन जानोरी गावकऱ्यांची गेली असली तरी त्यांना त्याचा कोणताही फायदा झालेला नाही. उलट प्रशिक्षणादरम्यान सतत धास्तीला ठेवले जाते. जानोरीचे उपसरपंच हर्षल काठे यांनी आरोप केलाय की डी आर डी ओचे ग्रामपंचायत आणि शेतकऱ्यांना पूर्णतः सहकार्य करत नाही. तर सरपंच सुभाष नेहरे यांनीही स्पष्ट केलंय की यावेळी ग्रामपंचायतीला कोणतेही पत्र न देता मोटर प्रशिक्षण केल्याने ग्रामस्थांमध्ये भीती आणि संतापाचं वातावरण आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.